नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
मा.मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या 100 दिवस गतिमान प्रशासन अभियान अंतर्गत सदरची सुविधा नागरिकांसाठी सुरू करण्यात QR code scan नवा उपक्रम. नागरिक आणि कर्मचारी अधिकारी यांच्या समन्वयातून गतिमान प्रशासन करण्यासाठी नवा उपक्रम राबवण्यात येत आहे. नागरिकांनी प्रतिसाद घ्यावा. माननीय शुभम गुप्ता, आयुक्त, भारतीय प्रशासन सेवा. आता नागरिकांनी QR code scan करून विभाग प्रमुखांच्या बाबत किंवा विभागाबाबत थेट आयुक्तांकडे अभिप्राय पाठवता येणार आहे. माननीय आयुक्त शुभम गुप्ता यांनी QR code scan हा आपल्या दालनाच्या बाहेर लावून सर्व विभागात ही सुविधा नागरिकांसाठी उपलब्ध करून दिली आहे. माननीय अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त, सहाय्यक आयुक्त सह सह विभागात हे QR code scan सुविधा उपलब्ध करून दिली आहे. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेने नागरिकांनी विभागास भेट दिल्यानंतर येथील अनुभव, कर्मचारी, अधिकारी यांची उपस्थिती याबाबत तसेच अधिकारी कर्मचारी यांची वागणूक याबाबत नागरिकांनी अभिप्राय देणे सोयीचे होण्यासाठी विशिष्ट QR code प्रशासनाने तयार केला आहे. सदर QR code सर्व विभागाचे दर्शनी भागावर लावण्यात आलेला आहे. नागरिकांनी या कार्यालयांना भेट दिल्यानंतर येथील अधिकारी कर्मचारी यांची उपस्थिती, नागरिकांची वर्तणूक किंवा कामकाजाची पद्धत इत्यादीबाबत अभिप्राय नोंदवण्यासाठी सदर QR कोडचा वापर करण्यात यावा, आपला अभिप्राय नोंदवावा असं आवाहन माननीय आयुक्त शुभम गुप्ता यांनी केलं आहे. सदर अभिप्रायाची नोंद थेट माननीय आयुक्त यांचे दप्तरी होणार आहे. त्यानुसार त्या विभागाचे मूल्यमापन केलं जाणार आहे. माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या 100 दिवस गतिमान प्रशासन अभियान अंतर्गत सदरची सुविधा नागरिकांसाठी करण्यात आलेली आहे, अशी माहिती सहाय्यक आयुक्त नकुल जकाते यांनी दिली आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.